नमस्कार, Pramila's Life या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत खूप हटके पद्धतीनं Bread pizza, अगदी कमी साहित्यामध्ये आणि न ओव्हनचा वापर करता. तर त्यासाठी पाहिजे असणारं साहित्य बघा, मी काही ब्रेड घेतलेले आहे, त्याचबरोबर व्हेजिटेबल्स घेतलेले आहे, त्यामध्ये कांदा, गाजर, त्याचबरोबर शिमला मिरची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही दुसरे पण व्हेजिटेबल्स या ठिकाणी ॲड करू शकता. त्याचबरोबर चीज घेतलेला आहे, थोडंसं मीठ आहे, मेयोनीज आहे, त्याचबरोबर पिझ्झा सॉस आहे आणि लाल मिरची आहे अशी ठोसर. तर चला आपण या ठिकाणी Bread pizza तयार करू. तर चला आपण आता Bread pizza तयार करू. तर सर्वप्रथम मी एक तवा घेतलेला आहे, तो गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्यावरती आता आपण थोडंसं तेल किंवा बटर तुम्ही या ठिकाणी लावू शकता आणि अशा प्रकारे ठेवायचं आहे. आणि आता आपण त्याला लावून घेणार आहोत. आपण आता त्याला लावून घेणार आहोत आपलं मेयोनी. अशा प्रकारे मेयोनीज लावून घ्यायचा आहे ब्रेडला. गॅस हा कमीच ठेवायचा आहे. त्याचबरोबर पिझ्झा सॉस सर्व बाजूंनी लावून घ्यायचा आहे. आणि आता आपण त्यावरती घालून घेणार आहोत आपले व्हेजिटेबल्स, म्हणजेच कांदा, त्याचबरोबर शिमला मिरची, आणि गाजर. खूप हेल्दी आणि झटकन होणारा पिझ्झा आहे, अगदी ओव्हनचा वापर न करता. आता आपण त्यावरती घालून घेणार आहोत चीज. तर अशा प्रकारे चीज घालून घेणार आहोत. आणि यावरती आपण आता 5-1 मिनिट झाकण ठेवून देणार आहोत.
तर तुम्ही बघू शकता आपले 5 मिनिट झालेले आहे आणि आपला ब्रेड पिझ्झा या ठिकाणी तयार आहे खूप छानपैकी. तर आपण आता सर्व असे ब्रेड पिझ्झा तयार करून घेऊ. तर अशा प्रकारे तयार आहे खूप हटके पद्धतीनं ब्रेड पिझ्झा. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता प्रमिलाज लाईफ या यूट्यूब channel like, share and subscribe नक्की करा. धन्यवाद.